ऐका हां, हे पान मसाला पॅकेट आहे ना, जर हे मी उघडून खायला लागलो तर माझ्या घरचे मला चपल्याने मारतील. पण जर माझ्या हातात या पान मसाल्याऐवजी जर चॉकलेट असेल तर मी कितीही प्रमाणात खाल्लं तरी कुणालाही काही वाटणार नाही. मात्र हे चॉकलेट माझ्यासाठी पान मसाल्यापेक्षा पण जास्त ॲडिक्टिव्ह ठरू शकतं. माझ्या मते संपूर्ण जगच गेल्या काही चाळीस पन्नास वर्षांपासून एका विशिष्ट पदार्थाच्या आहारी गेले आणि हा पदार्थ आपल्या घराशेजारच्या किराणा दुकानात किंवा हॉटेलमध्ये, तुमच्या स्वयंपाकघरात, अगदी औषधांच्या दुकानात देखील सहजपणे मिळतो. तुम्ही स्वतः पण हा पदार्थ खाता आणि तुमच्या मुलांना तर खूपच जास्त प्रमाणात हा पदार्थ खायला देताय आणि ती बिचारी मुलं देखील या पदार्थाच्या खूपच आहारी गेलेली आहेत. तुम्हाला समजलंच असेल की मी कुठल्या पदार्थाबद्दल बोलतोय. तो पदार्थ आहे आपल्या सर्वांच्या रोजच्या जगण्याचा भाग, म्हणजेच साखर. संशोधनानुसार हे पांढरं क्रिस्टलाइन सबस्टन्स हे कोकेनपेक्षा पण जास्त व्यसनाधीन असल्याचं सांगितलं जातं. पण का? तर वरवर पाहिलं तर साखर एक निरुपद्रवी पदार्थ वाटतो. तो आपल्या शरीरावर कसा परिणाम करतो हे समजून घेण्यासाठी आम्ही एक साधी टेस्ट केली. आम्ही काही रोजच्या वापरातील उत्पादनं घेतली आणि त्यांच्यामध्ये किती साखर आहे यांचं कम्पॅरिझन केलं, तर रिझल्ट हे आमच्यासाठी देखील खूपच आश्चर्यकारक होते. पण आपण साखर पूर्णपणे आपल्या आयुष्यातून काढून टाकावी का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाहिजेच असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली तर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवर नक्की शेअर करा, आपल्या सोशल मीडिया पोस्टवर सुद्धा पोस्ट करा. तुमच्यासाठी हे फ्री आहे, पण ज्यामुळे कोणाची तरी नक्कीच मदत होऊ शकते. तर आपण जाणून घेऊ की साखर नक्की काय करते. तर अमेरिकेतल्या प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमधल्या प्राध्यापक डॉक्टर निकोल अविना यांनी उंदरांवर एक प्रयोग केला होता. त्यांनी उंदरांना साध्या पाण्याऐवजी साखरेचं पाणी पाजलं आणि त्यांच्या मेंदूच्या रिॲक्शन्स पाहिल्या. परिणाम खूपच आश्चर्यकारक होते. उंदरांचा स्ट्रेस वाढलाय आणि ते साध्या पाण्यापेक्षा तीन ते चार पट जास्त साखरेचं पाणी पिऊ लागले आणि ते अतिप्रमाणात खाऊ पिऊ लागले. जेव्हा त्यांनी साधं पाणी पुन्हा दिलं तेव्हा उंदरांनी त्या पाण्याला स्पर्श देखील केला नाही. त्यांच्यात स्ट्रेस, अँझायटी आणि क्रेविंगसारखी लक्षणं देखील दिसली. ब्रेकनंतर जेव्हा तिने पुन्हा साखरेचं पाणी दिलं तेव्हा त्यांनी पूर्वीच्या पाण्यापेक्षा खूप जास्त पाणी प्यायलं. आपल्या मेंदूचंही जवळपास असंच होतं. जेव्हा आपण साखरेचे पदार्थ जसे की चॉकलेट्स, मिठाई, केक हे खातो तेव्हा आपल्या जिभेवरील हे गोड रिसेप्टर्स सक्रिय होतात आणि लगेच हा सिग्नल आपल्या मेंदूकडे जातो. साखर खाणं हे ड्रग्सप्रमाणेच मेंदूच्या सेरेब्रल कॉर्टेक्स या भागाला सक्रिय करतं. त्यामुळे प्लेजर हॉर्मोन, ज्याला डोपामाइन म्हणतात, ते सक्रिय होतं. परंतु त्याचवेळी एक स्ट्रेस हॉर्मोन, ज्याला कॉर्टिसॉल म्हणतात, ते देखील सोडलं जातं. ही एक खूपच गुंतागुंतीची आणि विचित्र गोष्ट आहे. तर ड्रग्ज आणि साखर या दोन्हीसाठी आपला मेंदू म्हणतो की ये दिल मांगे मोर. हे पदार्थ समोर असताना आपला मेंदू थांबायलाच तयार नाही, ज्यामुळे आपल्याला जास्त खाणं किंवा अति खाण्याची प्रवृत्ती किंवा इच्छा होऊ शकते.
तर सोशल मीडियाच्या अल्गोरिदमप्रमाणे आपल्या मेंदूत पण सतत बदल होत असतात. तो नवीन कनेक्शन्स तयार करत राहतो, ज्याला न्यूरोप्लास्टिसिटी असं शास्त्रीय भाषेत म्हटलं जातं. जेव्हा आपण साखर खातो तेव्हा आपला मेंदू नवीन नर्व पाथवे तयार करतो. त्यामुळे आपल्याला असं वाटू लागतं की काही गोड पदार्थ खाल्ल्याशिवाय आनंदी राहणं हे शक्यच नाही, ज्यामुळे व्यसनाधीनता तयार होते. हे साखरेचं व्यसन केवळ वैयक्तिक नाही, तर ते मोठ्या प्रमाणात आपल्या खाद्य संस्कृतीचाच एक भाग बनले. कोणत्याही समारंभातील जेवण हे गोड पदार्थाशिवाय पूर्ण वाटतच नाही. सण उत्सवांमध्ये तर गोड खाणं हे एक ट्रेंड झाले आणि आता हे कॉमन देखील मानलं जातं. पण कॉमन आहे म्हणून ते योग्य आहे का, तर असं अजिबातच नाही. आता जाणून घेऊया साखरेचा शरीरावर नक्की काय परिणाम होतो. तर साखर फक्त मेंदूवरच परिणाम करत नाही, तर ती पचन संस्थेमध्ये देखील पोहोचते. साखर हे एक कार्बोहायड्रेट आहे की ज्याचं शरीर सहजपणे ब्रेकडाऊन करतं ग्लुकोज आणि फ्रुक्टोजमध्ये. आपले पॅनक्रियाज हे ग्लुकोज नियंत्रित करण्यासाठी इन्सुलिन नावाचं हॉर्मोन सिक्रेट करतं. पण जेव्हा आपण खूप जास्त प्रमाणात साखर खातो तेव्हा शरीराला त्या अधिकच्या साखरेचं काय करावं हे समजत नाही. आता ही अतिरिक्त साखर लिव्हरमध्ये फॅट्सच्या स्वरूपात साठवली जाते, त्यामुळे fatty liver ही समस्या उद्भवते. आणि मग सततच्या अतिसाखर खाण्याने कालांतराने अशी स्थिती निर्माण होते ज्याला आपण मधुमेह म्हणजेच diabetes म्हणून ओळखतो. आपल्या देशात भारतात दहा कोटीपेक्षा जास्त लोक diabetes चे रुग्ण आहेत आणि आणखी तेरा कोटी लोक प्री diabetes चे रु रुग्ण. हा मोठा आकडा आपले इटिंग पॅटर्न्स कसे चुकीचे आहेत हे सिग्नल करतो. जर तुम्हाला या तेवीस कोटी डायबेटिक आणि प्री डायबेटिक लोकांमध्ये सहभागी व्हायचं नसेल तर या व्हिडिओचा पुढचा भाग तुम्ही मिस नाहीच केला पाहिजे. तर यावर आम्ही केलेला प्रयोग असं सांगतोय की प्रत्येक पॅकेज उत्पादनांवर इन्ग्रेडियंट लेबल असतं. आपल्यापैकी काही लोक हे लेबल्स वाचतात देखील, पण तरीही लहान मुलांसकट सर्वांमध्ये health प्रॉब्लेम्स का आहेत या समस्येचे आम्ही निराकरण करण्याचा प्रयत्न केला. यासाठी आम्ही रोज खाल्ले जाणारे स्नॅक्स गोळा केले की ज्यात साखर आहे हे आपल्याला माहिती आहे, जसं की कोल्ड्रिंक्स, चॉकलेट्स आणि कॉर्नफ्लेक्स, आणि काही अशा वस्तू ज्यात साखर आहे हे मनाला पटणारच नाही, जसं की टोमॅटो केचप, प्रोटीन बार्स इत्यादी पदार्थ. मला इथे एक गोष्ट मात्र स्पष्ट करायची आहे की हे कुठल्याही आम्ही ब्रँडवर टीका करण्यासाठी करत नाही आहोत, हे फक्त आणि फक्त कन्झ्युमर अवेअरनेससाठी आहे. तर चला पाहूयात की या उत्पादनांमध्ये नक्की किती साखर आहे. तर एक चमचा साखर म्हणजे आठ ग्रॅम असं कन्सिडर केलं तर चित्रात दिसलेल्या या biscuit च्या एका पॅकेटमध्ये एक कप पूर्ण साखर असते, म्हणजे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम, जे रोजच्या अलाउड साखरेची क्वांटिटी पूर्ण करतं. चॉकलेट्सच्या एका पॅकेटमध्ये जवळपास दीड कप साखर असते आणि कोल्ड्रिंकच्या एका बाटलीमध्ये तर जवळपास ऐंशी ग्रॅम साखर असते. तुम्ही दुधामध्ये काही ड्रिंक मिसळत असाल तर त्यातसुद्धा खूप जास्त प्रमाणात साखर असते. केचप, ज्याला आपण गोड मानतच नाही, त्याच्या एका छोट्या बाटलीमध्ये देखील बावन्न ग्रॅम साखर आहे. अगदी हेल्दी प्रोटीन बारही साखर असलेलाच आहे. तर लहानमधल्या obesity चं हे एक अतिशय महत्त्वाचं कारण आहे.
तर मग आता यावर उपाय काय हे आपण जाणून घेऊयात. लोकांना वाटतं की साखर म्हणजे चहा किंवा दुधामध्ये घातलेली पांढरी साखर, परंतु साखर ही अतिशय वेगवेगळ्या प्रकारांमध्ये येते, जसं की glucose, sucrose, lactose, maltose, dextrose, starch, corn syrup आणि जवळपास चौऱ्याहत्तर विविध नावांनी साखर ओळखली जाते. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ असं सांगतं की दररोज पन्नास ग्रॅमपेक्षा म्हणजेच सहा ते सात चमच्यांपेक्षा जास्त साखर सेवन करूच नये. आता तुम्ही म्हणाल की मी इतकी साखर खातच नाही, फक्त एक चमचा माझ्या चहात दिवसातून दोनदा एवढंच. तर ही समस्या आपल्या डोळ्यांना दिसणाऱ्या साखरेची नाही आहे, तर ती आहे अदृश्य साखरेची. आपण नऊ किंवा दहा चमचे साखर एका वेळी खाऊच शकत नाही, पण एक सॉफ्ट ड्रिंकची बाटली पिताच आपल्याला सत्तर ते ऐंशी ग्रॅम साखर मिळते, जी त्या सॉफ्ट ड्रिंकमध्ये मिळवलेली असते. तुम्हाला माहिती असेल की कोका कोला कंपनीच्या सी ई ओने एका मुलाखतीत सांगितलं होतं की आमची स्पर्धा ही पेप्सीशी नाही आहे, तर ती आहे पाण्यासोबत. ते पुढे असं देखील म्हणतात की जर तुम्हाला फिट राहायचं असेल तर sugar फ्री coke प्या, की ज्यामध्ये झिरो sugar आहे असा दावा केला जातो, ज्यात सगळंच झिरो आहे, zero calorie, zero fat, zero protein आणि झिरो sugar. तर हे कसं शक्य आहे? तर याचं उत्तर आहे ते म्हणजे याच्यात असलेले केमिकल्स. जवळपास आठ ते दहा वर्षांच्या अभ्यासाने असं दाखवलं आहे की आर्टिफिशियल स्वीटनर्समुळे obesity म्हणजेच स्थूलतेची समस्या उद्भवू शकते. त्यामधील फॉस्फोरिक ॲसिड हे दातांच्या एनॅमलसाठी हानिकारक ठरतं, ज्यामुळे दात हे खराब होतात. कोल्ड्रिंक कंपन्या अनेकदा स्वीटनर म्हणून ॲस्पार्टेमचा वापर करतात, जे साखरेपेक्षा जवळपास दोनशे पट जास्त गोड असतं आणि ज्याचा कर्करोगाशी देखील संबंध आहे. या संदर्भात जवळपास दोन हजार तेरा तेरापासून संशोधन देखील चालू आहे. मग तुम्ही म्हणाल की साखर खायची तरी कशी? तर साखर ही काही विलन नाही आहे, पण आपण जितकी साखर जास्त खाऊ तेवढीच ती हानिकारक ठरते. आपल्या पूर्वजांनी देखील साखर खाल्ली, पण ती फक्त सण उत्सवाच्या वेळी आणि अतिशय मर्यादित प्रमाणात. आजकाल फूड डिलिव्हरी ॲप्स आणि जवळच असलेल्या सुपरमार्केट्सच्या अवेलेबिलिटीमुळे साखर एक रोजच्या खाण्याचा एकदम अविभाज्य भाग बनली आहे, जे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय हानिकारक आहे. उपाय असा नाही आहे की साखर पूर्णपणे आहारातून काढून टाका, पण ती साखर जी आहे ती अगदी प्रमाणामध्ये मोजून मापून खा. जर तुम्हाला निरोगी जीवन जगायचं असेल तर तुम्ही काय खाता याची आपण जाणीव ठेवलीच पाहिजे. गोड पदार्थांऐवजी प्रोटीन आणि फायबर रिच अन्न आपण निवडलंच पाहिजे. आपण खरेदी करत असलेल्या प्रत्येक उत्पादनाचं लेबल वाचलं पाहिजे आणि त्यात किती साखर आहे हे जाणून घेतलं पाहिजे. तसंच फळ आणि भाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्या पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला फायबर मिळतात आणि फायबर हे कार्बोहायड्रेटचं म्हणजेच साखरेचं ॲब्झॉर्प्शन स्लो करतात. अधिक पाणी पिणं, हायड्रेट राहणं आणि दररोज पुरेशी फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं, ज्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आपल्या शरीरातून ग्लुकोज बर्न होतं. शरीराच्या मेंदूपासून ते पायाच्या नसांपर्यंत सर्व अवयवांसाठी साखर ही तितकीच हानिकारक आहे. तर अशा काळात जिथे आपण सर्वजण sugar फ्री आणि लो कॅलरी या शब्दांवर विश्वास ठेवतो, तेव्हा आपण प्रत्येक वेळी उत्पादनाच्या लेबल वाचल्याशिवाय ती वस्तू खरेदी नाहीच केली पाहिजे.
तर साखर हे एक स्लो पॉयझन आहे की जे कधीच हेल्दी मानलं जाऊ शकत नाही. तर आता तुम्ही विचार करत असाल की मी माझा आहार बदलू तरी कसा? एकतर जेवणाची सुरुवात करताना आधी फायबर, मग प्रोटीन आणि शेवटी कार्बोहायड्रेट असा क्रम असू दे. फायबर हे कार्ब्सना आपल्या जाळ्यात अटकवतात आणि त्यांचं ॲब्झॉर्प्शन हे स्लो करतात. तसंच प्रोटीन हे आपल्याला जास्त काळ आपल्या पोटाला फुल ठेवतात, ज्यामुळे आपण अधिक प्रमाणामध्ये कुठलाही पदार्थ खात नाही. मग शेवटी कार्बोहायड्रेटना आपल्या पोटात जागाच शिल्लक राहत नाही. याचा एकत्रित परिणाम म्हणजे हा ब्लड sugar आणि fatty liver या समस्या कमी करण्यासाठी अत्यंत फायद्याचा आहे. अजूनही काही ज्या महत्त्वाच्या आणि सोप्या टिप्स आहेत ते म्हणजे पॅकेज केलेले पदार्थ हे शक शक्यतो आपण टाळले पाहिजे. कोल्ड्रिंक, फ्रूट ज्यूस हे टाळायचंच आहे. तसंच फळं ही कापून खायची आहे, त्यांचा ज्यूस नको. आणि जेवणाच्या ताटातील कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे पंचवीस टक्केपेक्षा जास्त नको. आहे की नाही सिम्पल? तर आपल्याला हळूहळू साखरेच्या सेवनावर नियंत्रण मिळवायला शिकायलाच पाहिजे आणि आपल्या आहारातील साखरेचे प्रमाण हे कमी करायलाच पाहिजे. ही साखरेच्या अगेन्स्ट हे एक रेसच आहे आणि ही कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही रेस जिंकणं भागच आहे. तर तुम्ही तुमच्या जेवणातली साखर कमी करायला तयार असालच. आम्हाला तुमचे फीडबॅक रिप्लायमध्ये नक्कीच सांगा आणि या व्हिडिओचा पुढचा भाग नक्की पहा, जिथे आम्ही साखरेला पर्याय काय यावर खूप चांगली चर्चा आपण घडवून आणणार आहोत. या आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अगदी विसरून विसरू नका. धन्यवाद.